आमचं राहतं घर 10,000 रुपयाने विकून माझ्या भावाने ती रक्कम तातडीने उभी केली आणि त्याच दिवशी सरदारगृहात संध्याकाळी वैदिक पद्धतीने आमचं लग्न झालं.
हुंड्याचे 10चे 10,000 रुपये तुम्ही या आरोपीच्या स्वाधीन केले?
नाही, 5,000 रुपये रोख दिले आणि 5,000 त्याने माझ्या अंगावर घातले.
कोणी, याने?
नाही, ते दागिने माझ्या बहिणीने आणि मेवण्यानी स्वतःच्या पसंतीने खरेदी केले होते.
मला सांगा सुनंदाबाई, तुमच्या लग्नाला एकंदर किती मंडळी उपस्थित होती?
लग्न इतक्या घाईघाईत ठरलं आणि झालं सुद्धा, त्यामुळे कुणाला बोलावताच आलं नाही आम्हाला. माझ्या वडिलांची प्रकृती बरी नसल्यामुळे त्यांनाही आमच्या लग्नाला उपस्थित राहता आलं नाही. येऊन जाऊन माझी बहीण, भाऊ, मेवणे आणि इतर काही 4-5 आपलं मित्रमंडळी, इतकीच काही ती मंडळी आमच्या लग्नाला हजर राहू शकली.
आरोपीच्या बाजूकडून कोण कोण मंडळी तुमच्या लग्नाला हजर होती?
त्याच्या स्वतःखेरीज कोणीच नव्हतं.
का? अहो, त्याचे थोरले बंधू दाजी शास्त्री तर इथे मुंबईतच होते ना, ते देखील आले नाहीत तुमच्या लग्नाला?
नाही, आरोपीने मला असं सांगितलं की दाजी शास्त्री भयंकर चिडले.
का?
का तर म्हणे 15,000 रुपये हुंडा घ्यावायचा सांगितलेला असताना तू 10,000 रुपये हुंडा पत्करून माझा अपमान केला आहेस, म्हणून तुझे आणि तुझ्या बायकोचे या जन्मात तोंड पाहणार नाही.
आरोपीचा धाकटा भाऊ कोणी कॅप्टन परांजपे म्हणून आहे, तो देखील आला नाही तुमच्या लग्नाला?
नाही, आरोपीने मला असं सांगितलं की तो विशाखापट्टणमला इतक्या लांब नोकरीला असल्यामुळे तो लग्नाला येऊ शकणार नाही.
हं?
नाही म्हणायला ह्याचा कोणी मित्र एक बेंगलोरला जॉनी वॉकर नावाचा होता, त्याची अभिनंदनाची तार मात्र आम्हाला आली.
हं. आरोपीच्या बाजूकडून कोणीही मंडळी लग्नाला हजर राहिली नाही ही गोष्ट तुमच्याकडच्या मंडळींना संशयास्पद नाही वाटली?
हो वाटली, कशी नाही वाटणार.
हं?
माझ्या भावाने मेवण्याने तसं बोलूनही दाखवलं.
हं.
हे पटवून देण्यासाठी आपण म्हैसूर सरकारच्या पॉलिटिकल खात्यातील अत्यंत महत्वाचे अधिकारी असल्याचे एक ओळखपत्र याने माझ्या भावाला दाखवलं.
हं?
त्याचा फोटोही माझ्या भावाने काढून घेतला.
वेट अ मिनिट. हा किरकिरे, हीच का बघा ती फोटोची प्रत?
हो, हीच आहे की.
मला सांगा, लग्नानंतर तुम्ही एकंदर किती दिवस मुंबईमध्ये होता?
2 दिवस आम्ही सरदारगृहात होतो. तिसऱ्या दिवशी आम्ही बेंगलोरला जाणार तो त्याच दिवशी माझे वडील वारले.
हं? हो.
माझ्या लग्नाच्या आनंदावर सपशेल विरजण पडलं. काय करावं हे मला सुचत नव्हतं. पण याला त्याचं काहीच नव्हतं हो. एक दिवस कशी बशी याने कळ सोसली आणि दुसऱ्या दिवशी त्याच परिस्थितीत तो मला तसाच बेंगलोरला घेऊन गेला.
मला सांगा, बेंगलोरला गेल्यानंतर तुम्ही तिथे राहिलात कुठे?
रॉयल नावाच्या एका भिकार हॉटेलमध्ये राहिलो होतो आम्ही.
हॉटेल?
हो, मीही त्याला विचारलं की आपला स्वतःचा बंगला असताना आपण या हॉटेलमध्ये का राहिलोय? त्यावर तो मला म्हणाला, माझा जुना बंगला तितकासा काही चांगला नाही, आपल्या नव्या संसाराला शोभेल असा शानदार बंगला मी लवकरच घेणार आहे.
बर. मला सांगा, आरोपी बद्दल तुम्हाला संशय केव्हापासून यायला लागला?
बेंगलोरला गेल्यापासून, अगदी पहिल्या दिवसापासून.
तो कसा काय?
आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहत होतो त्या हॉटेलच्या खोलीच्या दारावर एक पाटी लिहिली होती.
हा. काय?
Diwakar Datar, MA Cantor, FRE London.
FRE?
हो, मीही त्याला विचारलं की ही पदवी मी कुठे जन्मात ऐकली नाही. त्यावर तो मला म्हणाला ही लंडनमध्ये नुकतीच आली आहे आणि त्याचा अर्थ असा face reading expert.
हा. हा. Face reading expert milord, हे फेस रिडिंग एक्सपर्ट. त्याची ती केम्ब्रिजची पदवी तरी खरी होती काय?
ती सुद्धा त्या FRE सारखीच. नाही म्हणायला त्याला इंग्रजी बोलायचं विशेष ज्ञान होतं इतकंच काय ते.
हं?
पण इंग्रजीचं त्याचं व्याकरणाचं ज्ञान पाहून केम्ब्रिजचा MA काय, साधा मॅट्रिक तरी आहे की नाही अशी शंका येऊ लागली मला.
आणि त्याच्या त्या 1100 रुपयाच्या सरकारी नोकरीबद्दल काय?
आपली नोकरी राजकीय खात्यातील अत्यंत गुप्त स्वरूपाची आहे या सबबीवर तर त्याने मला या गोष्टीचा थांग पत्ता सुद्धा लागू दिला नाही.
हं?
आपलं ऑफिस कुठे आहे, ऑफिस टाइम काय आहे, आपण तिथे काय काम करतो याबद्दल एक चकार शब्द बोलेल तर शंभर.
हं?
एक महिना याने कसा बसा साधेपणाने काढला आणि मग आपले खायचे दात दाखवायला सुरुवात केली.
म्हणजे?
मग दिवसच्या दिवस, रात्रीच्या रात्री हा कुठे बेपत्ता होत असे ते त्या परमेश्वरालाच ठाऊक.
हं?
आणि कधी चुकून माकून आलाच तर नुसता सैतानासारखा यायचा आणि काहीतरी भयंकर बातमी सांगायचा. आज काय तर म्हणे मुंबईतले दाजी शास्त्री मोटारी खाली चिरडून मेले, तर उद्या गावचे चुलते फुरसे चावून मेले. अशी आमची लग्न झाल्यानंतर 2 महिन्याच्या आत आपल्या कुटुंबातली 5-7 माणसं याने पटापट मारून टाकली. आणि याचं सारं खापर तो माझ्या डोक्यावर फोडायचा हो. म्हणायचा की तू पांढऱ्या पायाची अवदास आहेस म्हणून. लग्न झालं नाही तर स्वतःचा बाप मारला आणि माझा चुलता आणि भाऊ स्वर्गाला पाठवला. दिवसच्या दिवस, रात्रीच्या रात्री माझ्या खोलीचं दार बंद करून वडिलांची आठवण काढत मी रडत बसायचे हो. त्यावेळी मी स्वतःला लाख शिव्या मोजल्या असतील. माझ्या माहेरचा सुखाचा स्वर्ग 10,000 रुपयाने विकून कशाला मी या दुःखाच्या रवरवात येऊन पडली आहे, कशाला येऊन पडली.
शांत व्हा सुनंदाबाई, शांत व्हा. मला सांगा, आरोपी एकसारखा बेपत्ता होत असे असं आत्ता तुम्ही जे म्हणालात, तेव्हा तो बेंगलोरातच राहत असे का बेंगलोरच्या बाहेर कुठे जात असे?
कुणास ठाऊक, पण पुष्कळदा तो बेंगलोरमध्येच असे. त्याचा जॉनी वॉकर नावाचा जानी दोस्त होता, त्याच्याकडेच तो पुष्कळ वेळा मुक्कामाला जात असे.
कशावरून?
कारण त्याची मुलगी मेरी ही माझ्याकडून याचे कपडे घेऊन जायला येत असे.
काय हो, ह्या जॉनी वॉकरला तुम्ही कधी बघितला होतात का किंवा भेटला होतात का?
नाही हो, मी मी एकदा जॉनी वॉकरच्या बायकोला 2-3 वेळा घरी भेटायला गेले, पण तो मला तिथेच कधीच भेटला नाही हो.
मला सांगा, तुम्ही बेंगलोरला एकंदर किती दिवस होतात?
कसे बसे मुश्किलीने 6 महिने काढले.
हा.
खरं सांगायचं ना तर बेंगलोरच्या नरकवासावर लाथ मारून मी 3 महिन्यांनी देखील परत आले असते.
हा. हं?
पण
बोला सुनंदाबाई, बोला.
पण
अहो बोला, पण काय बोला.
पण मला दिवस गेले होते, म्हणून मी माझं मन आवरून धरलं.
हो. हं.
मला वाटलं ही बातमी याला सांगितली त्याच्या वर्तनात काहीतरी फरक पडेल, म्हणून एका रात्री मोठ्या आनंदाने प्रेमाने मी याला बातमी सांगायला गेले तर हा चांडाळ मला म्हणाला की हे मूल माझं नाही म्हणून. त्याच वेळी या नराधमाच्या गळ्याचा कडकडून चावा घ्यावा आणि भिंतीवर डोकं आपटून प्राण द्यावा असं वाटू लागलं मला. पण मी माझं मन कसं बसं आवरून धरलं हो, कसं बसं आवरून धरलं. माझ्या उदरातल्या उमलत्या जीवाच्या आशेने मी कशी बशी जिवंत राहिले हो, कशी बशी जिवंत.
शांत व्हा सुनंदाबाई, शांत व्हा. हे पाणी दे रे त्यांना. शांत व्हा.
नाही, पाणी घ्या.
मग पुढे?
काही दिवसांनी तो पुन्हा माझ्याकडे आला.
बर.
आपला धाकटा भाऊ कॅप्टन अशोक परांजपेचं लग्न आहे, तर त्याच्या बायकोच्या अंगावर घालायला काही दिवसांपुरते तरी तुझे दागिने दे असं म्हणून माझे सगळे दागिने घेऊन गेला हो.
हं? आणि तुम्ही ते दिले?
हो, माझ्या संसाराची सुखाची आशा आकांक्षांची राख रांगोळी झाल्यावर त्या 1.5 दमडीच्या दागिन्यांची मला काय किंमत होती हो.
खरंय तुमचं. काय सुनंदाबाई, आरोपीचा धाकटा भाऊ कॅप्टन परांजपे याच्याकडे जाऊन तुम्ही त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला?
हो, जॉनी वॉकरच्या बायकोकडून मोठ्या मुश्किलीने मी त्यांचा पत्ता मिळवला आणि कॅप्टन अशोक परांजपे आणि त्यांची पत्नी प्रमिला परांजपे यांना जाऊन भेटले.
तिथे तुम्हाला आरोपी भेटला?
हो भेटला, पण त्यावेळी मला जो भेटला आणि जो गुंगारा देऊन गेलाय तो आज मी त्याला इथे पाहतीये.
हं?
तिथून तशीच मी माझ्या भावाकडे गेले. या क्षणापर्यंत मी त्याच्याकडेच राहते. एका शाळेत शिक्षिकेची नोकरी करून माझा उदरनिर्वाह कसा बसा भागवते.
हं?
त्यापेक्षा आपण मला अधिक प्रश्न विचारू नयेत अशी आपणाला माझी नम्र विनंती आहे साहेब.
ठीक आहे, आता फक्त दोनच प्रश्न. किरकिरे, बॅग घे. स्वतःला निपाणीचा लखोबा लोखंडे म्हणवणारा हा जो आरोपी आहे त्याच्याजवळ सापडलेली ही बॅग तुमच्या ओळखीची आहे का बघा.
हो, तीच आहे ही बॅग. ही बॅग माझ्या भावाने ह्याला लग्नात भेट म्हणून दिली होती.
Thank you.
स्वतःला दाजीशास्त्री दातार म्हणवताना त्याने जी निळी शालजोडी घेतली होती ती हीच आहे का बघा.
हो, तीच आहे ही.
Thank you, please note it. तेव्हा आरोपी हा निपाणीचा तंबाखूचा व्यापारी लखोबा लोखंडे नसून आपण केम्ब्रिजचे MA आहोत. आपल्याला महिना 1100 रुपये पगाराची सरकारी नोकरी असं सांगून तुमच्याकडून 10,000 रुपये हुंडा उकळणारा आणि तुमच्याशी लग्न करून तुम्हाला दगा देणारा हाच तो गुहागरचा दिवाकर गणेश दातार आहे, याबद्दल खात्री आहे तुमची?
हो, तोच आहे हा.
That's all, your honour.
उलट तपासणी.
बाई, बाई, तुमचं नाव काय हो? बाई.